ओमप्रकाश देवडा पीपल्स को-ऑपरेटिव्ह बँकेची त्रेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात आणि भरगच्च उपस्थितीत पार पडली. हिंगोली येथील बँकेच्या नव्या मुख्यालय ओमभवन येथे झालेल्या सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष प्रकाशचंद सोनी होते. सभेत उपाध्यक्ष सुनील देवडा, संचालक मंडळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट सदस्य, ग्राहक, ठेवीदार, पत्रकार, सभासद आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात विशेष कार्य केलेल्या बँकेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष प्रकाशचंद सोनी यांना जैन भूषण, उपाध्यक्ष सुनील देवडा यांना मराठवाडा भूषण, तर संचालक नरेंद्र मोदी यांना बेस्ट प्रेसिडेंट सिल्वर अवॉर्ड मिळाल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. सभेमध्ये बँकेचा आर्थिक आढावा मांडण्यात आला. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात बँकेने आठशे सहा पूर्णांक पन्नास शतांश कोटींच्या ठेवी, चारशे बहात्तर पूर्णांक तेवीस शतांश कोटींचे कर्ज वितरित केले असून तीन पूर्णांक सेहेचाळीस शतांश कोटींचा निव्वळ नफा कमावला आहे. बँकेला अ ग्रेड मानांकन मिळाले असून दहा टक्के लाभांश देण्याची शिफारस संचालक मंडळाने केली आहे. ग्राहकांसाठी युपीआय आणि मोबाईल बँकिंग सुविधा सुरू करण्यात आल्या असून बँक he financially sound and well managed श्रेणीत समाविष्ट झाली आहे. सभेच्या निमित्ताने सायबर सिक्युरिटी या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन देखील झाले. कार्यक्रम.